महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल Dpa News Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा जलाशयातील बोटीद्वारे होणारा अवैध रेती उपसा प्रकरणाने आता घेतला पेट. युवासेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी वारंवार केलेली आंदोलने, त्यानंतर झालेल्या कार्यवाह्या हे सर्वश्रुत आहे. परंतु आता पुन्हा एकदा उपविभागीय कार्यालयात वाळू फेकून पुन्हा नव्या आंदोलनाची मालिका सुरू करण्याच्या इशाऱ्यानंतर 17 तारखेला उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, देऊळगाव राजाचे तहसीलदार वैशाली डोंगरजाळ मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये खडकपूर्णा जलाशयामध्ये सर्जिकल स्ट्राईकची तयारी सुरू झाली. परंतु त्या दिवशी अनेक बोटी हाताशी लागल्या असतानाच वरुण राजाला बोटीवाल्यांची दया आली असावी आणि म्हणून पावसाने व वाऱ्याने मधातच हजेरी लावल्यामुळे त्या दिवसाची कार्यवाही असफल राहिली. त्यानंतर मात्र बोटीवाले कुठेतरी पुन्हा आपला मिशन सुरू करण्याच्या तयारीत असतानाच आज दिनांक 21/5/2024 रोजी माननीय जिल्हा अधिकारी बुलढाणा व माननीय उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रवीण धानोरकर तहसीलदार सिंदखेड राजा यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये मौजे चिंचखेड येथे वाळूचे अवैध उत्खनन करणाऱ्या 3 बोटी व त्यांचे साहित्य आणि पाईप्स नष्ट करण्यात आले. सदरील कामगिरी कार्यवाही दरम्यान बोटींचा शोध लावण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथील आपत्ती व्यवस्थापनच्या शोध व बचाव पथकाचे प्रमुख ASI Tarasingh Pawar व त्यांचे सहकारी SC Rashid Patel, Shrikant Gade, Sandeep Patil, Amol Wani, Gulabsingh Rajput, Salim Barde, Pradeep Sonawane व संतोष साबळे यांनी परिश्रम घेतले. परिवीक्षाधीन नायब तहसीलदार देऊळगाव राजा श्रीमती प्रांजल पवार यांच्या उपस्थितीत मंडळ अधिकारी रामदास मांडे, मंडळ अधिकारी इप्पर, मंडळ अधिकारी वायडे व तलाठी Sarita Wahag, Jyoti Lokhande, PD Burkul, PT Jaybhaye, SS Wakode, ST Hande, MK Jarwal, SA Deshpande, Akash Kharat, Tejas Shete, Kotwal Vitthal Harne, Kotwal Akash Maghade, वाहन चालक NB Ubale व वाहन चालक चव्हाण यांनी पार पाडली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, शिंद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.